हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला बिर्याणी नाही म्हणता येणार किंवा बिर्याणीसुद्धा म्हणू शकता, अंडा राईस दाखवणार आहे. खूप जास्त झटपट होतो. बिर्याणीचा बहुतेक लोकांना कंटाळा येतो, त्याला लेअर द्या, परत सगळंच म्हणजे खूप पसारासुद्धा होतो आणि वेळसुद्धा जास्त जातो. तर झटपट होनारा आंडा राईस दाखवणार आहे मी. आणि दह्याऐवजी तुम्ही काय वापरू शकता जर दही नसेल तर ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या, कारण की व्हिडिओ सगळ्यांना आवडतातच, पण बघायच्या ह्याच्यामध्ये आणि नक्की काय काय केलं आहे, कसं कसं केलं आहे हे सगळं बघायच्या नादामध्ये तुम्ही लाईक करायला विसरता. तर प्लीज लाईक नक्की करा आणि काही वाटलं तर कमेंट करून सांगा. तर इथे मी ही अंडी उकडून घेतलेली आहेत, सात अंडी घेतली आहेत मी आणि अंडी उकडून घेतलीत आणि त्याला काप करून घ्यायचे ते, म्हणजे कसं मसाला आतपर्यंत लागला जातो त्यासाठी काप करून घ्यायचे. खूप डीपपर्यंत काप नाही करायचे आणि सुरी आधी आपल्याला धुवून घ्यायची, त्यानंतरच काप करायचे, म्हणजे मग अंडी असे काप करताना फुटत वगैरे नाहीत, व्यवस्थित राहतात थोडक्यात. तर इथे मी हा कोलम घेतला आहे, जो घरी म्हणजे असतो अवेलेबल, त्यानेच मी तुम्हाला आज भात करून दाखवणार आहे. त्या ग्लासाने मी दोन ग्लास कोलम घेतलेला आहे आणि हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे तांदूळ. तुम्ही कोणताही तांदूळ वापरलात तरी चालेल, बिर्याणीचा वापरलात तरी हरकत नाही, उलटा अजून जास्त छान होईल बिर्याणी किंवा अंडा राईस. तर हा छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन पाण्याने मी हा तांदूळ धुवून घेणार आहे. म्हणजे कसं त्यात पाणी जे व्हाईट व्हाईट जे दिसतंय ते निघून गेलं पाहिजे, त्याच्यावरती काय पावडर वगैरे असेल किंवा काय, त्यामुळे व्यवस्थित छान असं धुवून घ्यायचं आहे. तर मी हा तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे तांदूळ. तर चला फोडणी दाखवते तुम्हाला. आणि मी इथे तेल टाकलं आणि काय झालं काय माहिती, खडे मसाले टाकताना शूटच नाही झालं. तर मी दोन लव दालचिनी घेतलेली आहे, परत लवंग घेतलं आहे, त्यानंतर जे तुमच्याकडे खडे मसाले असतील ते घाला तुम्ही. आणि त्यानंतर मग मी तेजपत्ता टाकला आहे, अद्रक लसूण टाकले, अद्रक किसून घातलेले आहे आणि लसूण ठेचून घातलेला आहे. तो थोडासा परतला की मग त्यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. तीन कांदे मी इथे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही जेवढ्या क्वांटिटीमध्ये करताय त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही सगळं मटेरियल घेऊ शकता. तांदूळ हा कोलम आहे आणि दोन ग्लास आहे, त्यामुळे मी पाणी किती घालणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आता हा छान असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही जसा बिर्याणीला परतता तसा परतलात तरी चालेल किंवा हलकासा कमी परतला गेला तरी चालेल, तुम्हाला जसा आवडत असेल तसा परता. मी हा असा छान असा मऊसूत व्यवस्थित छान परतून घेतला आहे कांदा आणि त्यानंतर टोमॅटो घातला आहे. एक मोठा टोमॅटो घेतला आहे मी. तुम्ही टोमॅटोसोबत सुद्धा कांदा परतला जातो, त्यामुळे थोडा लवकर घातलात तरी चालेल. आता मसाले इथे मी धना पावडर, हळद, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, मटन मसाला आणि बिर्याणी मसाला सुहानाचा वापरलेला आहे बिर्याणी मसाला. तर हे मसाले मी घालून घेतले. ते तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करा. आणि सुहाना मसाल्याचे जे पाचवाले पॅकेट येतात ते दोन पॅकेट घातलेत मी आणि मटन मसाला एक चमचा वगैरे असं. तर आता कोथिंबीर घालून घ्यायची छान मसाले एकत्र करून आणि त्यानंतर ना पुदिनासुद्धा घालायचा आहे आपल्याला. हे छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर आणि पुदिना ह्या आत्ताच घालायचा, नंतर ना हवं तर तुम्ही परत भात झाल्यानंतर ना घालू शकता, पण सुरुवातीला घातल्यामुळे त्या मसाल्यांमध्ये त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. तर आता हे छान मसाले मी एक मिनिटभर परतून घेतलेत. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला अंडी घालायची आहेत. अंडी घातल्यानंतर ना जास्त आपल्याला हलवायचं नाही, नाहीतर अंडी लगेच फुटतात थोडा कलथा लागला तरी. आणि अंडी उकडताना मीठ घालायचं आहे कधी पण, म्हणजे काय होतं अंडी व्यवस्थित उकडली जातात. काही काही वेळेस बघ अंडी नीट उकडली जात नाही तर तो प्रॉब्लेम होणार नाही, त्यामुळे मीठ घालून अंडी उकडा. आणि इथे हा तांदूळ मी सगळी ही तयारी करण्यापूर्वी मी तांदूळ धुवून ठेवला होता, पाण्यात नव्हता ठेवला, पाणी निथळून ठेवलं होतं तसंच. सगळी तयारी आपली झाल्यानंतरनं मग आता अंडी घातल्यानंतरनं हा तांदूळ आपल्याला ह्यात टाकून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने हलवायचा आहे, नाहीतर मग अंडी फुटतात, तर तेवढी काळजी घ्यायची आहे हलवताना, कारण की अंडी उकडलेली ती पटकन फुटतात कलथा लागल्यावर. तर हळूहळू करून व्यवस्थित हा सगळा एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि तुम्हाला जर जास्त परतता आला तर ठीक आहे, पण नाहीच जर जास्त परतता आला तर काही हरकत नाही आहे, फक्त सारखं हलवू नका, नाहीतर मग अंडी फुटतील. त्यानंतर ना इथे मी दोन ग्लास तांदूळ होते, त्यामुळे चार ग्लास पाणी गरम करून घातलेलं आहे. पाणी गरम करूनच घालायचं आपल्याला आणि चवीनुसार मीठ घालून घेते मी. पाणी गरम करून घातल्यामुळे भात एकदम व्यवस्थित मोकळा असा होतो, तर पाणी गरम करूनच घाला. आणि दोन ग्लास तांदूळ असतील तर चार ग्लास पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि दही वापरलं नाही आपण, त्यामुळे मी इथे एक लिंबू घालणार आहे, कारण की जर कधी कधी प्रत्येक वेळेस दही अवेलेबल असेलच असं नसतं आणि अचानक जर बेत ठरला तर मग काय करायचं, बिर्याणीचा फील तर हवा. तर तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता दह्याऐवजी. खूप छान टेस्ट येते पुदिना वगैरे असल्यामुळे त्याला एकदम बिर्याणीचा फील येऊन जातो. आणि लेयरची केली काय किंवा अशी केली काय खाताना सेम लागते. तुम्ही एकदा नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तर लिंबू टाकल्यावरती अगदी हलक्या हाताने थोडंसं हे मिक्स करून घेतलं आहे मी आणि टेस्ट करून पाहायचं आहे या वेळेलाच की मीठ वगैरे बरोबर आहे का. जर मीठ बरोबर नसेल, कमी वगैरे वाटलं तर तुम्ही आत्ता घालू शकता. ह्या पाण्याची टेस्ट अगदी परफेक्ट लागते, जसा तांदूळ शिजल्यानंतर लागणार आहे तशीच लागते, त्यामुळे आधीच टेस्ट करून पाहायचं.
तर पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर मी झाकण ठेवले आणि गॅस बारीक ठेवलेला आहे. जास्त मोठा गॅस ठेवायचा नाही आपल्याला, बारीक गॅसवरच हे होऊन द्यायचे. खूप जास्त वेळ लागत नाही, एक पंधरा पंधरा मिनटामध्ये पंधरा ते वीस मिनटात आरामात हा भात व्यवस्थित शिजला जातो. आधीमध्ये फक्त चेक करायचं आहे आपल्याला की भात शिजलाय की नाही, तांदूळ शिजलाय की नाही आपला. तर इथे मी तुम्हाला दाखवते, आता थोडासा नॉर्मल वाटत होता आतमध्ये, तर त्यामुळे मग मी कोमट करून घेतलं आहे हे पाणी आणि अर्धा ग्लास पाणी वाढवलं आहे फक्त. तुमचा तांदूळ कोणता आहे त्यावरती डिपेंड करेल पाणी किती लागेल किती नाही. कोलमला पाणी निम्म्यापेक्षा जास्त लागतं, म्हणजे दुपटीपेक्षा थोडं जास्त लागतं. इतर तांदळांना जेवढा तांदूळ घेतला आहे त्याच्या डबल पाणी इनफ होतं. तर आता हा व्यवस्थित झालेला आहे. मी दोन ते तीन मिनटं पुन्हा एकदा स्टीम काढून घेतली आहे आणि अगदी परफेक्ट असा व्यवस्थित मऊसूत शिजलेला आहे. आपली अंडी सगळी खाली गेलेली आहेत, तर <laughs> मी हा बाउलमध्ये एका काढून घेतला आहे. बघू शकता तुम्ही किती छान कलरसुद्धा आला आहे आणि अगदी छान होतो हा. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. काही वाटलं तर कमेंट करूनसुद्धा नक्की सांगा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून thanks.